नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे तुरीचे बाजारभाव बघणार आहोत, तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. बाजार समिती देवणी आवक आलेली 53 क्विंटलची, किमान दर आहे 7000 रुपये, कमाल दर आहे 7370 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7185 रुपये. बाजार समिती सिल्लोड आवक आलेली 15 क्विंटलची, किमान दर आहे 6500 रुपये, कमाल दर आहे 6700 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6600 रुपये. बाजार समिती वरुड जात आहे लाल, आवक आलेली 193 क्विंटलची, किमान दर आहे 6900 रुपये, कमाल दर आहे 7275 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7139 रुपये. बाजार समिती वरोरा जात आहे लाल, आवक आलेली 19 क्विंटलची, किमान दर आहे 6650 रुपये, कमाल दर आहे 6800 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6700 रुपये. बाजार समिती आष्टी कारंजा जात आहे लाल, आवक आलेली 176 क्विंटलची, किमान दर आहे 6800 रुपये, कमाल दर आहे 7280 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7050 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.